मित्रांनो नमस्कार, मी विजय आपलं स्वागत करतो माझे रॉयल विचार या यूट्यूब चॅनलच्या एका नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल किंवा सहज स्क्रोल करत व्हिडिओपर्यंत आला असाल तर आपला चॅनल लागलीच सबस्क्राईब करून टाका, जेणेकरून मी ज्या पण काही व्हिडिओ पाठवेल त्या नोटिफिकेशनच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत येतील आणि तुम्ही त्या व्हिडिओंचा अंदाज घेताल, एवढीच या ठिकाणी तुमच्याकडून माफक अपेक्षा करतो. मित्रांनो, ज्या पद्धतीने आत्तापर्यंत आपण व्हिडिओ बनवले आणि तुम्ही सर्वांनी ते पाहिलेच, प्रत्येक व्हिडिओला काही ना काहीतरी अर्थ असायचा असो, त्याच्याशिवाय आपण व्हिडिओ बनवत नव्हतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ काय आहे, कशा संदर्भातला आणि टायटल थंबनेल या दोन गोष्टी पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात आलेलं आहे. त्याच्यामुळे जास्त वेळ न घालवता मी डायरेक्ट विषयाला हात घालतो. त्याच्या आधी मित्रांनो दोन मिनिटं एक गोष्ट मला तुमच्याशी बोलायची. खरं तर याच्यावरती एक सेपरेट व्हिडिओ होऊ शकला असता, परंतु मला ह्या व्हिडिओ या विषयाला इतकं मोठं करायचं नाही किंवा तो विषय मला इतका लांबवायचा नाही किंवा त्या विषयामध्ये मला जास्त इंटरेस्ट देखील नाही आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो, आपण सगळेजण म्हणजे मी ॲज अ यूट्यूबर म्हणा, असे बरेच लोक आहेत इथं, प्रत्येकजण या शर्यत क्षेत्राशी काही ना काहीतरी गोष्टींनी निगडीत आहे. प्रत्येकजण काही ना काही करतो, त्यातून त्याला चार पैसे मिळतात. काही जण पॅशन म्हणून या गोष्टींचा व- हे करतात की बाबा काहींचं असतं बघा की काही नाही मिळलं तरी चालेल, पण आम्हाला आवड आहे आणि त्या आवडीतून आम्ही या सगळ्या गोष्टी करतोय आणि हेच आमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. म्हणून आज प्रत्येकजण आपापलं या ठिकाणी हे करत असतो. अगदी बैलगाडा मालक जे असतात त्यांच्यापासून ते अगदी शेवटपर्यंतचा जो घटक असतो तो सगळ्यांपर्यंत या सगळ्या गोष्टी इथं फायनान्शियली सगळे ॲडजस्ट असतात. पण काही लोकांनी इंस्टाग्रामवरती रील्स बनवून किंवा ह्या गोष्टी बनवून त्यातून काही बैलगाडा मालकांची त्या ठिकाणी ते आपल्या पद्धतीने ते बदनामी करण्याचा प्रयत्न करतात किंवा कोणाला तरी वैयक्तिक टार्गेट करण्याचा प्रयत्न करतायत की मी कोणाचे नाव घेऊ इच्छित नाही आणि मला नाव घेऊन मी तेच सांगितलं की मला तो मॅटर क्लोज करायचा आहे किंवा तिथं मला वाढवायचा नाही. मला फक्त त्यातून एकच गोष्ट सांगायची की एकामुळं सगळ्यांचं नाव खराब होत असतं. एक जण जर चुकीचा वागला तर त्यासोबत सगळ्यांचीच त्या त्याच्यामध्ये भरड होत असते. सो त्याच्यामुळं मला तुम्हाला एक नम्र विनंती करायची की कोणीही अशा प्रकारच्या गोष्टी करू नका की जेणेकरून या सगळ्या गोष्टींचा त्रास हा प्रत्येक यूट्यूबरला सहन करावा लागेल. त्याच्यामुळं तुम्ही तुमचं स्वातंत्र्य आहे, प्रत्येकाला स्वातंत्र्य आहे, तुम्ही बैलांविषयी बोलू शकता, परंतु त्याला पण एक परिसीमा आहे, त्याला पण एक मर्यादा आहे. तुम्ही बैलगाडा मालकांचं कौतुक करू शकता, त्या बैलगाडा मालकांवरती टीका करण्याचा तुम्हाला अधिकार नाही, कारण हे क्षेत्र हे बाकीचं काय हे पॉलिटिक्सवाले क्षेत्र नाही की इथं तुम्ही प्रत्येकावर टीका करू शकता. इथं कुणाला तुम्ही टीका करचाल म्हणजे तुम्ही त्याची त्याला वैयक्तिक टार्गेट करताय असं समजलं जातं. त्याच्यामुळे कोणीही कुठल्याही बैलगाडा मालकाविषयी काहीही बोलू नका. भावांनो, हे खूप सुंदर आहे, हे खूप चांगलं आहे, हे असंच टिकून राहू द्या. प्रत्येकजण याच्या यासाठी याला अटॅच आहे. म्हणजे ब मला यूट्यूबरचाच सगळ्यात जास्त या विषयात बोलायचं आहे, कारण प्रत्येकजण आपले चार पैसे कोणाला मिळत असतील, कोण कशा पद्धतीनं पॅशन म्हणून, कोण पैसे कमवण्याचं साधन म्हणून याच्याकडे बघत असेल तर काहीतरी मर्यादा पाळून करा. आणि हे स खूप मोठं आहे क्षेत्र, या क्षेत्राला तुम्ही व्यापून घ्या. मित्रांनो, हेच सांगायचं तुम्हाला. आता मूळ मुद्द्याकडे आणि व्हिडिओ आपण सुरुवात करूया. यासाठी मला दोन मिनटं तुमच्या हवी ती तुम्ही दिली त्याबद्दल तुम्हाला सर्वांचे मनापासून धन्यवाद. मित्रांनो, उद्याचं जे मैदान आहे ते कराड उत्तर केसरी म्हणून जे मैदान आहे त्या मैदानाचं जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे तीन लाख रुपयांचं एक नंबरचं बक्षीस आहे. आता या मैदानाची चर्चा होण्याचं कारण एकच की हे मैदान खूप मोठं आहे, ओपनचं मैदान आहे आणि कराड उत्तरमधलं मैदान आहे. सो त्याच्यामुळे तिकडची मैदानं किंवा तो जो भाग आहे पूर्णपणे, म्हणजे आता मी सातारा जिल्ह्यातूनच आम्ही सुद्धा येतो, सो त्याच्यामुळे आमची सातारा जिल्हा असेल, खाली म सांगली असेल, त्याच्यानंतर माण खटाव, आपला पुण्यातला काही भाग असेल, म्हणजे पुण्यातला जो म्हणजे ग्रामीण पूर्णपणे भाग येत असेल, तो सगळा भाग हा बैलगाडा शर्यत क्षेत्रानं व्यापून टाकलेला आहे. यांना बैलगाडा शर्यत क्षेत्राची पंढरी म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही असं मला वाटतं. बैलगाडा शर्यत क्षेत्राची पंढरी आहे आणि या ठिकाणी अनेक बैलांनी जन्म घेतला, अनेक बैलांनी आपलं आपलं सगळं सर्वस्व त्या ठिकाणी पणाला लावलं आणि आज प्रत्येकजण या क्षेत्रामध्ये करतोय. उद्याचं जे कराड उत्तर केसरीचं जे मैदान आहे मित्रांनो, या मैदानाचा खऱ्या अर्थानं जर आपण विचार केला तर या मैदानामध्ये सगळे टॉपचे बैल येणार, यात काय वा शंकाच नाही. कारण तीन लाख रुपयांचं प्रथम क्रमांकाचं बक्षीस हे म्हणजे not is joke, म्हणजे छोटंसं नाही आहे, हे खूप मोठं आहे. त्याचप्रमाणे या मैदानामध्ये येणाऱ्या बैलांचे त्यांच्यासोबतचे होणारे पैरे, कारण इथं सर्वसामान्य बैलगाडा मालकांनी खरं तर याच्यामध्ये भाग घेऊन आपलं एक नशीब उजळायचं असतं, परंतु काही बैलगाडा मालक हा विचार करतात की मोठं मैदान आहे, मोठी बैल येणार, मग आपण कशाला जा. पण हा विचार जो आहे तो संकुचित कुठेही अजिबात मनात ठेवू नका. आपला बैल पण कधी पण तो टॉपमध्ये पळू शकतो. आपला बैल हा त्याच्या ताकद असते, परंतु आपण त्याला जर चांगल्या मैदानावरती पळवला नाही तर त्याला चांगल्या मैदानाचा अंदाज येणार नाही. सो त्याच्यामुळं सर्वसामान्य बैलगाडा मालकांनी सुद्धा त्याच्यामध्ये भाग घ्या. कधी आपलं नशीब चमकलं आणि कधी आपला बैल त्या ठिकाणी, आपली गाडी त्या ठिकाणी लागेल हे आपल्याला सांगता येणार नाही. सो त्याच्यामुळे मित्रांनो उद्याच्या मैदानासाठी आता सगळे टॉपचे बैल आले, म्हणजे त्याच्यामध्ये मथुर आला, बकासूर आला, त्याच्यामध्ये सुंदर आला, त्याच्यामध्ये सरांचा सर्जा आला, त्याच्यामध्ये अजून जितकी बैल आहेत, बालमा आला आपला ह्यो, म्हणजे आता जेवढी मायाला पटकन लक्षात आले तेवढ्यांचं पण भरपूर बैल आहेत आपल्याकडं, की त्या सगळ्या बैलांचा एक वेगवेगळा इतिहास आहे आणि प्रत्येकजण आपापल्या एका वेगळ्या पैलूनं त्या ठिकाणी घेत असतो. आता आपल्या सर्वांना माहितीच झालेलं आहे की मथुराचा पैरा हा लखनसोबत होणार आहे. आता लखन हा बैल जर आपण विचार केला तर मित्रांनो या बैलाचं अलीकडच्या काळामध्ये खूप नाव झालं. नाव झालं म्हणजे त्या बैलानं त्याच्या स्पीडनं आणि त्याच्या ताकदीनं ते पळून केलं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा बैल जरी आपल्या भागातला नसला तरी या बैलाबरोबर आपल्या भागात सुद्धा त्याने खूप सारं नाव केलं आणि या नावानाच कुठे ना कुठेतरी साजेसं त्याचं काम आहे. आणि तो उद्या मथुरसोबत पळणार आहे, म्हणजे तो मथुरचा आणि त्याचा काय पायरा जुळेल आणि कशा पद्धतीने गाडीला स्पीड लागेल, परंतु गाडीवरती जे कोणी चालक असतील ते कशा पद्धतीने गाडी आणतील हे सुद्धा बघणं खूप औत्सुक्याचं ठरेल मित्रांनो. त्याचबरोबर ते आपला सर्वांचा तुमचा आमचा लाडका आणि ज्यानं अख्ख्या हिंदुस्थानावरती राज्य केलं. मी तर हिंदुस्थान हे मुद्दामून म्हणतो कारण हिंदुस्थानापेक्षाही बाहेरच्या चौदा देशांमध्ये जिथं शर्यत क्षेत्र बघितलं जातं, अगदी बाहेरचे जे इंग्रजी बोलणारे लोक आहेत ते सुद्धा बकासूरचे फॅन आहेत. सो त्याच्यामुळे बकासूरची क्रेज एक वेगळीच आहे. परंतु त्या बकासूरचा पैरा सांगितला असता तुम्हाला, पण तो पैरा त्याच्यासोबत येणाऱ्या त्याच्या हितचिंतकांना सुद्धा माहिती नसतो. म्हणजे मोहिल शेठ असेल किंवा त्याच्या बाजूचे जे कोणी सगळेच लोक असतात त्यांना सुद्धा माहीत नसतो, त्यांना डायरेक्ट मैदानावरती गेल्यानंतरच पैरा समजतो. सो त्याच्यामुळे त्याचा पायरा कोण असेल हे आपल्याला सांगता येणार नाही, परंतु त्याचा पायरा हा एकदम टॉपचाच असेल, त्यात काय वाद नसेल, कारण मैदान मोठं आहे. परंतु बऱ्याचशा मोठ्या मैदानावरती त्याचा पायरा हा अनपेक्षितच आत्तापर्यंत आपण बघितलेला आहे. परंतु आमची इच्छा अशी ॲज अ फॅन्स फॉलोअर की अ, त्याचा पायरा हा एक अत्यंत टॉपच्या बैलासोबत म्हणण्यापेक्षा मी म्हणतो की जो खूप पळणारा बैल आहे किंवा त्याला पुरणारा बैल आहे अशा बैलासोबत त्याचा जर पायरा झाला, मग त्याच्यामध्ये उदाहरण सांगायचं झाले तर भरपूर आहेत, पण तो जास्तीत जास्त ज्या बैलांसोबत पळाला आहे तो म्हणजे बलमा असेल किंवा अ, अ, जास्तीत जास्त पळाला तो त्याच्यासोबत आणि सर्जासोबत पळाला आहे. म्हणजे जितकी त्यांनी मोठमोठी मैदानं मारली त्याच्यामध्ये त्याच्यासोबतचा जो बैल अ, जो नंदी आहे त्याच्यासोबत त्याने खूप छान पद्धतीनं पळाला आहे. सो याच्यामुळं त्याचा जो पायरा असेल तो अत्यंत चांगले आणि चांगले अ, म्हणजे स्पीडनं पळणाऱ्या बैलासोबत असावा, जेणेकरून शेवटपर्यंत तो त्याला बैल पुरावा आणि शेवटाला त्याने अगदी म्हणजे जे पराभवाच्या छायेत अडकलेलं बऱ्या मागचं त्याचं जे काही रेकॉर्ड असेल तो त्याने एका मोठ्या मैदानासाठी राखून ठेवलेला असतो, विजयाचा रेकॉर्ड तो त्या ठिकाणी मोडेल एवढी अपेक्षा ठेवतो. आणि नक्कीच परत एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हाला भेटेलच मित्रांनो. फक्त मी जे पहिल्यांदा सांगितलं ते ॲज अ यूट्यूबर म्हणून किंवा as a social media influencer म्हणून जो आपण सगळे या क्षेत्राचं जे रिकव्हरेज करत असतो, कव्हरेज करत असतो, त्यांना मला एकच सांगणं आहे की भावांनो सांभाळून घ्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.